यानंतरची बातमी आहे नाशिक जिल्ह्यातून. नाशिक जिल्ह्यातील महिलांनी दुर्गेचा अवतार घेऊन अवैध दारू तयार करणाऱ्यांना चांगलाच धडा शिकवलाय. महिलांनी हातात कोयते घेऊन दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवरच हल्ला चढवला. कशी झाली महिलांची ही अवैध दारू तयार करणाऱ्यांविरोधातली मोहीम, पाहूयात या सविस्तर रिपोर्टमधून.
अवैध दारू विरोधात महिलांचा एल्गार. दारू अड्डा महिलांनी केला उद्ध्वस्त. गावठी दारू विरोधात महिलांची मोहीम. अवैध दारू अड्ड्यांविरोधात हा असा महिलांनी एल्गार पुकारलाय. महिलांनी हातात कोयता आणि दांडुके घेऊन अवैध दारू अड्डा उद्ध्वस्त केला. शेकडो लिटर गावठी दारू महिलांनी उद्ध्वस्त केली आहे. एवढंच नाही तर दारूसाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्यालाही आग लावण्यात आली. नाशिक जिल्ह्यातल्या मुळे गावात गेल्या अनेक वर्षांपासून अवैध गावठी दारूची निर्मिती केली जाते. त्या विरोधात महिलांनी अनेकदा तक्रारी दिल्या, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नसल्यानं महिलांनी असा दुर्गेचा अवतार घेऊन दारू भट्टी नष्ट केली. गावात अनेक अवैध धंदे सुरू आहेत, मात्र त्याकडे पोलिसांचं दुर्लक्ष होत असल्याचं या निमित्तानं समोर आलंय. एवढंच नाही तर जंगलात अवैध दारूचा अड्डा सुरू असताना वन विभाग आणि पोलिसांना याची कसलीही माहिती कशी मिळाली नाही हा सवाल आहे. Prashant Bagh, News18 Lokmat, Nashik.
यानंतर बातमी आहे डॉक्टरांमधल्या देवाची. खरं तर नवजात बाळाचं वजन 2 ते 3 किलो असलं की ते सुदृढ मानलं जातं, पण यवतमाळ जिल्ह्यात फक्त अर्धा किलो वजनाचं बाळ जन्मलं, पण ते जगलंय. हा चमत्कार घडलाय यवतमाळ जिल्ह्यात. डॉक्टरांनी 500 ग्रॅम वजनाचं बाळ जगवणं ही काही साधी गोष्ट नाहीये. डॉक्टरांनी कसा घडवला हा चमत्कार, पाहूयात या खास रिपोर्टमधून. या चिमुकलीचा गोंडस चेहरा बघून मन प्रसन्न आणि आनंदी होतं. या चिमुकलीनं भुराचंडी कुटुंबियांच्याच नाही तर हॉस्पिटलमधील सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद फुलवलाय. बाळाची आई माधुरी यांच्या चेहऱ्यावरील आनंद तर सारं काही बोलून जातोय. आपलं पिल्लू जगलं आणि ते आज आपल्या हातात आहे याचा आनंद या मातेला शब्दात व्यक्त करता येत नाही.
स्टाफनी एवढी काळजी घेतली की त्यांनी स्वतःच्या बाळाची एवढी काळजी घेतली नसेल जेवढ्या आमच्या बाळाची काळजी घेतली त्यांनी. आईपेक्षा जास्त. तिला एक आई नाही, 10 आई आहे. जेवढ्या नर्सेस आहेत ते आईपेक्षा कमी नाही आहेत तिच्यासाठी. म्हणजे माझ्याजवळ जरी नसली तरी त्या 10 आईंनी त्याला सांभाळलेलं आहे.
या चिमुकलीचा जन्म 26व्या आठवड्यातच झालाय, त्यामुळे बाळाचं वजन फक्त 500 ग्रॅम होतं. कृत्रिमरित्या बाळ जगवण्यासाठी वजन कमीत कमी 600 ग्रॅम हवं असतं. मात्र यवतमाळमधील बालरोग तज्ज्ञांनी या चिमुकलीला जीवदान देण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. डॉक्टरांच्या प्रयत्नांना यश आलं आणि या चिमुकलीला जीवदान मिळालंय.
जीवनावश्यक जे उपचार होते, म्हणजे तिच्या फुफ्फुसात सर्फॅक्टंट नावाचं इंजेक्शन, तिला व्हेंटिलेटरवर ठेवणे, तिच्या आतड्यांना दूध पचवायची काही कॅपॅसिटी नव्हती म्हणून तिला व्हेनमध्येच प्रोटीन आणि फॅट देणे, ज्याला TPN प्रणाली म्हणतात.
आज या चिमुकलीचं वजन 1 किलो 700 ग्रॅम आहे. यवतमाळमधील चिरायू क्रिटिकेअर सेंटरमध्ये या चिमुकलीवर उपचार करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टर आणि नर्सनी या चिमुकलीला स्वतःच्या मुलीप्रमाणे सांभाळलं. 500 ग्रॅमच्या बाळाला जगवणाऱ्या डॉक्टरांचं आता सर्वच स्तरातून कौतुक होतंय. भास्कर मेहरेसह ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat, Yavatmal. यानंतर एक वेगळी बातमी. गाढवांचा बाजार आणि लाथांचा सुकाळ ही म्हण आपल्याकडे प्रचलित आहे, पण गाढवांच्या बाजारात खरंच काय असतं, तुम्ही तो कधी पाहिलाय का? बघूया nanded जिल्ह्यातल्या गाढवांच्या बाजारातल्या गाढवाची ही आत्मकथा.
मंडळी, आम्ही टीव्हीवर दिसावं आणि आमची बातमी व्हावी एवढं आमचं भाग्य नाही, कारण माणसांच्या लेखी आम्हाला ना सौंदर्य, ना बुद्धी, ना ग्लॅमर. गाढवांचा बाजार ही तर तुम्हा माणसांसाठी थट्टेचा विषय, पण nanded जिल्ह्यातल्या malegaon त शेकडो वर्षांपासून आम्हा गाढवांचा बाजार भरतो.
हे गाडव आम्ही शेतात जे माल होते ना, ते आमच्या गाडवावर घरी आणून टाकतो आम्ही. ते जवळपास मागितले आम्ही 9 पासून 9, 10, 15, 20, 30, 35 पर्यंत गाडव आहेत.
घेतलं का?
आपल्याला लागेल तसे येतात.
बरं, ते घेतलं का तुम्ही?
नाही, घ्यायच्या तयारीत आहे समजा. अजून काही बसना गेला हिशोबात. हां, अंदाजा थोडं जास्तच रेट आहे.
आमचा मालक कुणी कोट्याधीश शौकीन नसेलही, पण यंत्रांच्या जगात आजही आमचा भाव कमी झालेला नाही. टाळूवरच्या ओझ्याचा भार हलका करण्यासाठी चार पैसे मोजतो गरीब कोणीतरी. म्हणूनच आजही रस्ता नसेल तिथं आम्हीच गरिबांचं ट्रॅक्टर आहोत. विश्वास बसणार नाही, पण malegaon च्या या बाजारात जे व्यवहार होतात ते नुसत्या विश्वासावर.
ओळखीनुसार देतो आम्ही. काही समजा आपले पहिले देवाणघेवाण राहते, ते लोक पहिलेच पैसे दिलेले राहतात, त्याला उधारी द्यावं लागते. ते पहिलेचे आणून दिल्यामुळे ते मागतात आपल्याला, आपल्याला द्यावं लागते ते.
मग ते उधारीचे पैसे कधी घेता, कसं घेता?
आपल्या टप्प्यावर राहते. मग काही malegaon चं malegaon ला देतात, कोणी म्हणजे त्याच्या अडचणीनुसार कोणी 3 महिन्यानंतर, 6 महिन्यानंतर.
उकिरड्यावरचं जिणं ज्यांच्या नशिबी त्यांचा भाव कसा ठरत असेल असा प्रश्न तुम्हाला पडणं स्वाभाविक आहे. पण तुम्हाला म्हणून सांगतो, तोंडातल्या या दातांवरून आमचा भाव ठरतो.
दोन दात असलं त्याचा रेट जास्त असते, म्हणजे चार दात आहे त्याचा रेट कमी, आणि जे पूर्ण दुधाचे दात आहेत त्याचा रेट अवघ्यात जास्त असते. गाडं पाहून त्याचे रेट होतात.
मंडळी, अंगावर उधळलेल्या या रंगावर जाऊ नका. रंग उतरला, बाजार उठला की पाठीवरचं ओझं, अवहेलनेचे चटके आणि चापकाचे फटके ठरलेले आहेत. कारण जन्म गाढवाचा आहे, बाजार कुठलाही असो. मुजीब शेखसह विलास बडे, News18 Lokmat, malegaon, nanded.
तर Mulukh Maharashtra त आपलं स्वागत आणि आता बातमी आहे सांगलीतून. तब्बल दशकभरानंतर आज कुठे कंकणाकृती तर कुठे खंडग्रास सूर्यग्रहणाचा योग आला. अंधश्रद्धा, रूढी परंपरा यांच्या जोखडातून विद्यार्थ्यांची सुटका व्हावी आणि त्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी सूर्योत्सव सोहळ्याचं आयोजन सांगलीत करण्यात आलं. यावेळी लाखो विद्यार्थ्यांसह खगोलप्रेमींनी देखील सूर्यग्रहण पाहण्याचा आनंद घेतला. कसा होता सूर्योत्सव उपक्रम, पाहूयात.
आज राज्यभरात खग्रास सूर्यग्रहण पाहण्याचा आनंद लाखो नागरिकांनी घेतला. सर्वच जिल्ह्यात खगोल प्रेमींसह विद्यार्थ्यांनी सूर्यग्रहण पाहिलं. सांगलीत तर तब्बल 5000 विद्यार्थ्यांनी सूर्यग्रहण पाहिलंय. सूर्योत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी खास सूर्यग्रहण पाहण्याची व्यवस्था करण्यात आली. शहरातील छत्रपती शिवाजी स्टेडियममध्ये विद्यार्थ्यांनी सोलर चष्मा लावून सूर्यग्रहण पाहण्याचा आनंद घेतला.
8 ते 10 त्या कालखंडामध्ये जेवणसुद्धा करायचं नसते. खरं इथं आल्यावर ते सगळं दूर झालं, जसं सरांनी सांगितलं, आणि अशी माझी इच्छा आहे परत बघावं.
मजा वाटली, प्राऊड फिलिंग आहे की पहिल्यांदा मी हे सूर्यग्रहण बघत आहे आणि अजून 30 वर्षानंतर मला हे बघायला भेटणार आणि फार छान वाटते मला हे बघ.
शिक्षण विभाग आणि अंधश्रद्धा निर्मूलन विभागाच्या वतीनं हा उपक्रम हाती घेण्यात आला. विद्यार्थ्यांच्या मनातील सूर्यग्रहणाबद्दलच्या अंधश्रद्धा दूर होऊन विद्यार्थ्यांच्या मनात वैज्ञानिक दृष्टिकोन तयार व्हावा हा उपक्रमाचा उद्देश आहे.
सायंटिफिक टेम्पर डेव्हलप व्हावा, अशा ज्या इव्हेंट्स आहे, ॲस्ट्रॉनॉमिकल इव्हेंट्स आहेत, त्या आपल्याला बघता याव्या, त्या एन्जॉय करता याव्या आणि त्यातनंच पुढे काही आपल्याकडे जर असे खगोलशास्त्रामध्ये पुढे जाणारे विद्यार्थी जर तयार झालेत तर खरोखरच या उपक्रमाचा विशेष फायदा आपल्याला होणार आहे.
एकाच वेळी 5000हून अधिक विद्यार्थ्यांनी एकत्र सूर्यग्रहण पाहण्याची ही देशातील पहिलीच वेळ असल्याचा दावा आयोजकांनी केलाय. मात्र या उपक्रमातून विद्यार्थ्यांमधील अंधश्रद्धा दूर होऊन वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होण्यास नक्कीच मदत होईल यात शंका नाही. आसिफ मुरसल, News18 Lokmat, Sangli.
तेव्हा सूर्यग्रहणाविषयी असलेले गैरसमज दूर व्हावेत आणि त्यामागच्या विज्ञानाचा विद्यार्थ्यांना अभ्यास करता यावा यासाठी परभणीत देखील खास कार्यक्रमाचं आयोजन आज करण्यात आलं. ॲस्ट्रॉनॉमिक सोसायटी आणि लायन्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं सूर्यग्रहणाचं इथे थेट प्रक्षेपण आयोजित करण्यात आलं होतं. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज महाविद्यालयाच्या ऑडिटोरियम हॉलमध्ये हे प्रक्षेपण आयोजित करण्यात आलं. तर या कार्यक्रमाला शहरातील विद्यार्थी, तरुण आणि पालकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. आज झालेल्या कंकणाकृती सूर्यग्रहणाचा त्यांनी आनंद लुटला.
तेव्हा देशभरात आज कुठे खंडग्रास तर कुठे कंकणाकृती सूर्यग्रहण बघायला मिळालं. त्यामुळे राज्यातील अनेक मंदिरं मात्र बंद ठेवण्यात आली होती. शिर्डीतील साई मंदिर भाविकांसाठी 3 तास बंद करण्यात आलं होतं. तसंच साई मंदिरात पंडितांनी मंत्रोच्चारही केलेला होता. उस्मानाबादमधील तुळजाभवानी मातेचं मंदिर देखील या सूर्यग्रहणामुळे बंद ठेवण्यात आलं. देवीला आज सोवळं नेसवण्यात आलं, तर ग्रहण संपल्यानंतर देवीची विधिवत पूजा करण्यात आली. तिकडे पंढरपुरात विठ्ठलाला जलाभिषेक घालण्यात आला. चंद्रभागेचं पवित्र जल आणून विठ्ठल रुक्मिणी मातेला जलाभिषेक करण्यात आला. सकाळी 8:05 ग्रहण काळाचे वेध लागले असताना ग्रहण स्पर्श स्नानासाठी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन सुमारे 1.5 तास बंद ठेवण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ इथं देखील 12 ज्योतिर्लिंगांपैकी 8वं ज्योतिर्लिंग असलेल्या नागनाथ मंदिर इथं देखील सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत मंदिर बंद ठेवण्यात आलेलं होतं. आंबेगाव तालुक्यातील रांजणी गावात काजल भोर या मुलीनं खो खो मध्ये चमकदार कामगिरी केली आहे. आपल्या कामगिरीनं तिनं देशाला अनेक सुवर्ण पदके देखील मिळवून दिली आहेत. त्यामुळे मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर आंतरराष्ट्रीय स्पर्धेतही चांगली कामगिरी करण्याचा काजलला विश्वास आहे.
काजल भोरचा सर्व स्तरातून सत्कार होतोय. एवढंच नाही तर तिला पेढे भरून तिचं स्वागतही करण्यात येत आहे, कारण खो खो खेळात काजलनं चमकदार कामगिरी केली आहे. तिच्या खेळामुळं तिचं आणि गावाचं नाव देशपातळीवर पोहोचलंय. काजल ही आंबेगाव तालुक्यातील रांजणी या लहानशा गावातून थेट राष्ट्रीय पातळीवर पोहोचली आहे. खो खो खेळात तिने अनेक पारितोषिकही पटकवली आहेत.
मी आत्ता दक्षिण आशिया स्पर्धेत भारताला सुवर्णपदक मिळवून दिलेलं आहे आणि आता माझं पुढील लक्ष आशिया स्पर्धा होणार आहे जानेवारी महिन्यात दुबई या ठिकाणी. माझं त्यावेळेससुद्धा लक्ष असं आहे की मी भारताला सुवर्णपदक मिळवून देईल.
काजलची आज खो खो खेळातील सुवर्णकन्या म्हणून ओळख आहे. खेळातच नाही तर काजल घरातील कामातही निपुण आहे. घरातील आणि शेतातील कामही ती करते. घरातील आर्थिक परिस्थितीही फारशी चांगली नाही, मात्र त्यावर मात करून काजलनं खो खो खेळात चांगलं यश मिळवलंय. मुलीच्या यशाचा अभिमान असल्याचं तिचे पालक सांगतात.
माझ्या मुलीसारख्या तुमच्याही मुली सर्व एकदम उच्च पातळीवर जातील आणि ते जाण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. हे प्रयत्न मी सतत करीत राहिल्यामुळं माझ्या मुलीला एवढं यश मिळाले आणि मुली जरी असतील तरी पण मी कधीही नाराज झालो नाही.
मी पायाने अपंग आहे. मला 7 मुली आहे, तरी पण मी म्हणून भेदभाव मानला नाही, तरी शेतीचे काम करून त्यांना शिक्षण केलं आहे.
रांजणी गावातील रयत शिक्षण संस्थेच्या शाळेत शिकत असताना क्रीडा शिक्षकांनी खो खो खेळात काजल आणि तिच्या मैत्रिणींचं भविष्य घडवलं. याच परिश्रमाच्या जोरावर काजलनं देशातील खो खो संघाचं नेतृत्व केलं. तिच्या नेतृत्वाखाली खो खो संघानं दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत देशाला सुवर्णपदक मिळवून दिलंय. आतापर्यंत काजलनं विविध स्पर्धांमध्ये 14 सुवर्णपदकांची कमाई केली आहे.
काजलप्रमाणे अनेक खेळाडू मैदानावर जेव्हा काजलची कामगिरी ऐकतात, पाहतात, निश्चितपणे त्यांना एक चांगली प्रेरणा मिळते आणि त्याच्यातून काजलप्रमाणे आणखी खेळाडू निश्चितपणे पुढच्या काळात निर्माण होतील अशी एक आशा मला वाटते.
आजही मुलगी आणि तिच्या कर्तृत्वाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. त्यामुळं तिला तिचं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी प्रोत्साहन मिळत नाही. मात्र काजलला कुटुंबाचं मिळालेलं पाठबळ आणि तिनं घेतलेली मेहनत यामुळं तिला चांगलं यश मिळवता आलं. त्यामुळं तिच्या या यशाचं कौतुक देशभरातून होत आहे. Raichand Shinde, News18 Lokmat, Ambegaon.